शेतकऱ्यांशी आपण जाणून घेऊयात नेमकी काय त्यांची परिस्थिती आहे आणि आता हे सगळे सध्या पाण्यामध्ये उभं आहेत. मला सांगा, कधी पेरलेलं होतं, अगोदरची काय परिस्थिती होती, आता इथून पुढे काय परिस्थिती असणार?
तसं पाहता ह्या पेरण्या दोन टप्प्यात झालेल्या आहेत. पहिल्यांदा पुऱ्या पावसावर काही शेतकऱ्यांनी पेरलेलं आहे, त्यानंतर परत एक 15-20 दिवसाच्या फरकानं पेरलेलं आहे आणि आता समजा नगदी सोयाबीन काढायला आलेलं आहे काही ठिकाणी आणि काही ठिकाणी आणखीन 15 दिवसाचा अवकाश आहे. परंतु हे वातावरण पाहता आणि आता आपण तुम्ही सर थांबलेले आहेत, सर्वजण पाहतात की आता आपण गुडघ्यावर पाण्यात आहेत. म्हणजे आता हे सोयाबीन काढायला जर आलेलं असेल, काढायला आलेलं आहे आणि काढायला आलेलं असताना हे कधी काढायचं? आता किमान एक 4 दिवसात ते 5 दिवसात सोयाबीन काढायचं आहे आणि त्यानंतर वेळ निघून गेल्यानंतर शेंगा फुटतात आणि आता काढायचं म्हणलं तर गुडघाभर पाणी आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या हातात काय पडणार आहे? हाही महत्त्वाचा विषय. आणि यानंतरचं पीक घ्यायचं म्हटलं तर आणखीन एक दीड ते दोन दीड महिना तरी वापसा होणार नाही, कारण गुडघ्याभर पाण्यात एवढ्या लवकर वापसा होत नाही आणि प्रत्येक ठिकाणी पाऊसच असल्यामुळं कुठूनच जायला त्याला संधी नाही पाण्याला, त्यामुळं पुढच्या पिकाचं सुद्धा नियोजन
राहिलेलं आहे 2 दिवस आड करून किंवा 1 दिवस आड करून. असे नंतर मी गेलेल्या 8 दिवसापासून ह्या प्रशासनाच्या पाठीमागे आहे. आमच्या शेतात चालू जाऊन पंचनामा करा. मी फोटोही पाठवले होते, मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, नंतर महसूल खात्याचे मंडळ अधिकारी आणि तलाठी. तर तलाठी हे दररोज आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. मग मला असं वाटतंय आमचं बर्दापूर महसूल मंडळ वगळलं का काय या शासनाने? कारण बाकीचे पलीकडचं जे सातेबळ, कुंभेफळ, कानडी, ममदापूर त्या महसूल मंडळात तो तहसीलदार आदेश देतो, मग आमचा बर्दापूर महसूल मंडळ वगळतं का? ही मला अगोदर तहसीलदार साहेबांनी विचारावं लागेल. आमचं मी चर्चा आणखी केलेली नाही त्यांच्यासोबत, पण आता उद्या निश्चित करणार तुमच्या माध्यमातून.
तुम्ही काय चर्चा वगैरे केली का तहसीलदार?
हे आज फक्त दाखवतोय शासनाला, आणि जर उद्या नाही त्यांनी पंचनाम्याला पाठवलं कर्मचारी इथं, मला तर ते ज्यावेळेस मी तलाट्याला सकाळी बोललो, आमचा केंद्र म्हणून आहे इथं बर्दापूरला, त्याला बोललो तर ती सकाळी मला म्हणतो फॉर्म मी तुम्हाला पाठवला आहे आणि त्याच्या सातबारा आणि बँक पासबुक आम्हाला आणून द्या. म्हणजे लोकसेवक ती आणि आम्ही शेतकरी, म्हणजे काम सांगतो आम्हाला
तो झाला प्रशासनाचा विषय. मला सांग, कोणी लोकप्रतिनिधी आलाय का तुमच्या?
ना, आमच्याकडं लोकप्रतिनिधी न येण्याचं एक कारण आहे त्याला, कारण त्यांनाही बी ती न येण्याचं एक कारण म्हणजे कसं, त्यांना हे साहजिक काही वाटणं बाबा या ठिकाणी नदी नाही किंवा कुठला मोठा ओढा नाही, त्याच्यामुळे ती आले नसतील हे मला वाटते. पण प्रत्यक्षात त्यांना माहीत नाही की इथं खड्ड्यात लावण्याच्या जमिनीत इथं पाणी साठतंय, हे त्यांना माहितीच नाही. त्याच्यामुळे आपण त्यांनाही दोष देऊ शकत नाही. आता ही उद्या तुमच्या माध्यमातून माहिती जर त्यांना मिळाली तर येऊ शकतील ती.
बरोबर. हे जे आहेत ते सगळे बर्दापूर महसूल मंडळातले शेतकरी आहेत आणि या ठिकाणी कसे म्हणजे कुठल्याही प्रकारची नदी किंवा ओढा हे फक्त अतिवृष्टीचं पाणी आहे.
काहीच नाही,
आणि तुम्हाला या अगोदर देखील मी दाखवलेलं आहे की अगदी गुडघाभर पाण्यामध्ये हे जे पूर्ण सोयाबीनचं पीक आहे ते आता तरंगताना दिसत आहे.
संपूर्ण.